आमच्या प्रतिष्ठानचे सदस्य यांचा सुद्धा वाढदिवस आहे. सर त्यांचा सत्कार करत आहे.
थांबा एक मिनिट, एक मिनिट. काकाला पुढे घ्या ना, काकाला. ताई पुढे या तुम्ही. एक मिनिट ताई. नंदू काका थोडस मागे सर. बाळू भाऊ थोडं मागे जा.
तरी सर्व विद्यार्थ्यांना माझी अशी विनंती आहे, आपण जागेवरच बसून राहावं.
पुढच्या सूचना सर देतील.
सांगितल्याप्रमाणे आता फक्त बाहेर अगोदर जी जाणारी मुलं आहेत ते फळं घेतील आणि मग नंतर स्थानिकच्या मुलांना द्या आपल्या इथल्या.
लाईन करा व्यवस्थित.
प्रत्येकाजवळ एक एक नोट आहे.
दहावीचे मुलं बसून घ्या.
हा चला नेक्स्ट. हा चल चला. हा एक इकडे ये. हा हा चला बाय.
हा.
हा
नववीच्या दहावीचे 5-6 मुलं आणा, 7-8 आणा मोठाले. टेबल आपल्याला ठेवा. यश, अमर, चला इकडून इकडून या.
ठिकाणी नवीन वर्षानिमित्त ब्रह्मभूत रंगनाथ महाराज प्रतिष्ठान सेवाभावी संस्थान सोनपेठ यांच्यातर्फे आज फळ वाटपाचा आणि ब्लँकेट वाटपाचा कार्यक्रम हाती घेण्यात आलेला आहे. ब्रह्मभूत रंगनाथ महाराज प्रतिष्ठान सोनपेठ सेवाभावी सोनपेठ गेल्या 3 ते 4 वर्षापासून सोनपेठ शहरामध्ये आणि परिसरामध्ये विविध सेवाभावी काम करतो.
पण यावेळेस एक नवीन काहीतरी आपल्या क्षेत्राच्या बाहेर जाऊन वेगळं कार्य करण्याचा मानस हा प्रतिष्ठानने घेतला होता. आणि कुठं करावं, काय करावं हा विचार करत असताना आमच्या सभासदांच्या मार्फत आम्हाला ह्या ठिकाणची जाणीव करून देण्यात आली. आणि त्यावेळेसच आम्ही असं ठरवलं की यावर्षीचा हा पहिला कार्यक्रम आपण या आनंदवनामध्ये करायचा, शांतिवनमध्ये करायचा आहे. अगोदर आम्हाला वाटायचं की आम्हाच बरोच भरपूर असं सेवाभावी काम आम्ही या ठिकाणी करतो, पण ज्यावेळेस या परिसरामध्ये आम्ही प्रवेश केला आणि सरांनी या तुमच्या आनंदवनाचं जे कार्य सांगितलं, शांतिवनाचं कार्य सांगितलं, ते पाहून आम्हाला असं वाटलं की आमचं त्यांच्या पुढे जे कार्य आहे क्षणमात्र आहे. ज्यावेळेस सरांनी आम्हाला हा पूर्ण परिसर दाखवला, एका दिवसापासून मुलं या ठिकाणी आहेत आणि संगोपन इतक्या पद्धतशीर आणि चांगल्या प्रकारे होतं की आपल्या घरात सुद्धा आपण आपल्या लेकराचं संगोपन करू शकत नाही. खूप असं मोलाचं आणि त्यांचं आम्ही अभिनंदन करावं किंवा कौतुक करावं तेवढं थोडं आहे. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी आम्ही ज्यावेळेस हा शाळेचा परिसर पाहिला तर एखाद्या इंटरनॅशनल स्कूलला लाजवेल असा हा परिसर आहे. या शाळेमधील शिस्त, शाळेमधील वर्ग, शाळेमधील विद्यार्थी, शाळेमधील गणवेश, शाळेमध्ये शिकवण्याची पद्धत, शाळेमधील विद्यार्थ्यांचं हस्ताक्षर, त्याचं वर्णन करावं तेवढं खूप कमी आहे. आणि ही काही साधी गोष्ट नाही आहे. एखाद्या घरामधले 2-3 लेकरं आपल्याला सांभाळणं खूप अवघड असतं, पण इतक्या 350-400 विद्यार्थ्यांना घेऊन सांभाळून हे कार्य पुढे ठेवणं ही साधी बाब नाही आहे. आणि दुसरी एक उल्लेखनीय बाब सरच्या सांगण्यामध्ये मला अशी जाणवली की तब्बल 40 MBBS doctor आज या शाळेमधून तयार झालेले आहेत. ही एक खूप अभिमानाची गोष्ट आहे. वैद्यकीय क्षेत्र म्हणजे साधं गोष्ट नाही. चांगले चांगले क्लासेस करावे लागतात, 1.5-1.5-2 लाख रुपये फीस देते तरी त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी ॲडमिशन भेटत नाही. आणि या शाळेमार्फत जवळजवळ 40 विद्यार्थी आज MBBSला आणि विविध क्षेत्रामध्ये आहेत.
मी आमच्या प्रतिष्ठानतर्फे त्यांचं खूप मनपूर्वक अभिनंदन करतो. सांगण्यासारखं खूप आहे, वेळ खूप कमी आहे आणि आम्हाला आमच्या प्रतिष्ठानला सरांनी या ठिकाणी एक छोटी खाणी सेवा करण्याची आम्हाला संधी दिली, त्याबद्दल रंगनाथ महाराज प्रतिष्ठान सेवाभावी प्रतिष्ठान यांच्यातर्फे मी त्यांचे आभार मानतो. यानंतर आमचे सहकारी बळूभाऊ काटे यांना मी अशी विनंती करतो, आपण त्यांचे दोन शब्द या ठिकाणी मांडावे.
प्रथमतः नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही आर्वी या गावामध्ये नवीन वर्षाचे औचित्य साधून शाळेला भेट देण्यासाठी, शाळेचे कार्य पाहण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. परंतु अक्षरशः खऱ्या अर्थानं विद्याचं मंदिर काय असतं आज आम्हाला या आर्वी गावामध्ये आल्याच्या नंतर कळालं. आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक घटना शाळेच्या चित्र विचित्र आपल्या माध्यमामध्ये दाखवल्या जातात, परंतु आज या शाळेमध्ये पाऊल टाकताच एक मनामध्ये खंत वाटली की अशा शाळेचं व्यवस्थापन आज आपली मीडिया आज आर्वी सारख्या आज या विद्या मंदिराचा आज आपल्या माध्यम आज आपल्या विद्यार्थ्यासमोर महाराष्ट्रातल्या शिक्षकांसमोर हा आदर्श का दाखवत नाही याची मोठी शोकांतिका आहे. खरं तर सर आज शाळेच्या प्रांगणामध्ये पदार्पण केल्याच्या नंतर अगदी गेट पासून सुरुवात होते. एक अनाथ मुलांच्या त्या हॉलमध्ये जात्या क्षणी अगदी मन उर दाटून आलं की ज्या छोट्याशा एक एक वर्षाच्या एक एक दिवसाच्या छोट्याले बाळ अगदी तुम्ही त्यांना ज्या बाळाला आपल्या आईच्या कुशीची गरज असते, ज्या बाळाला आपल्या आईच्या प्रेमाची गरज असते, परंतु तुम्ही सगळ्या गोष्टी बाजूला सारून त्या बाळाचं मातृत्व या ठिकाणी स्वीकारून त्या बाळाचं संगोपन करतात. अतिशय सर आदराने तुमच्या चरणी आमचं मस्तक त्या ठिकाणी अभिमानानं झुकलं आणि तुमच्या कार्य आणि या शाळेचं व्यवस्थापन पाहून एक अतिशय रंगनाथ महाराज सारख्या प्रतिष्ठानला एक सामाजिक कार्यकर्त्यांना एक बळ देणारी बाब आहे, एक आत्मविश्वास निर्माण करणारी बाब आहे. अशा तुमच्या कार्याला सलाम आणि यापुढेही असेच तुमच्या हातून एक असे हातून चांगले उत्कृष्ट कार्य व्हावं असं ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुमच्या कार्यातून आम्ही बौद्ध घेऊन आमच्या सोनपेठ शहरामध्ये निश्चितच चांगल्या पद्धतीचं कार्य करण्याचा आम्ही प्रयत्न करू असे तुम्हाला आश्वासित करतो आणि या ठिकाणी थांबतो.
माईक द्या त्यांना.
एक पूर्वी सूचना मुलांना आणि शिक्षकांना पण की एकदा झालं काय की फळ वाटताना आधी अपडाऊन करणारी जी मुलं आहेत त्यांना उभं करा जागेवरच आणि त्यांना ते अगोदर फळं द्या, त्यांना ते जाता येईल. आज खूप आनंद होतोय. खरं पाहिलं तर इथे या ग्रामीण भागामध्ये येऊन तुम्ही सोनपेठवरून इथे येऊन इतक्या सगळ्या प्रेमानं तुम्ही शांतिवनची आठवण ठेवली, शांतिवनातल्या मुलांची आठवण ठेवली. त्यानिमित्तानं मला खरं पाहिलं तर खूप इतकं तुमचं सगळ्यांचं कौतुक वाटतं की आज पहिला दिवस आहे नवीन वर्षाचा आणि हा दिवस साजरा करताना अनेक जण अनेक ठिकाणी काय काय करतात सगळ्यांना माहिती आहे आपल्याला. अनेक पार्ट्या रंगतात, अनेक हे होतात, परंतु आज तुम्ही खऱ्या अर्थाने नवीन वर्ष साजरं केलंय त्या मुलांसोबत. तर बाबांना सुद्धा ज्यांच्या जयंतीच्या निमित्ताने तुम्ही इथे आलात त्यांना सुद्धा हा खूप आनंद होत असेल आणि खूप साऱ्या शुभेच्छा आणि खूप सारे आशीर्वाद त्या मुलांचे तुम्हाला नक्कीच पाठीशी मिळतील. आणि खऱ्या अर्थाने आज एक सोहळा तुम्ही साजरा करतायत, आनंदाचा सोहळा आहे. खूप खूप धन्यवाद.
यानंतर या ठिकाणी ब्रह्मभूत रंगनाथ महाराज प्रतिष्ठान सेवाभावी संस्थान सोनपेठ यांच्यातर्फे सरांचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात येईल. आमची माझी अशी प्रतिष्ठानतर्फे त्यांना विनंती आहे की त्यांनी आमचा हा छोटेखानी सत्कार स्वीकार करावा.
खरं आम्हीच तुमचे सत्कार करायचे असतात इथे पण <laughs> thank you.
Sir, हा जो सत्कार आहे हा तुमचा नाही आहे, तुम्ही केलेल्या कार्याला आमचा सलाम म्हणून हा सत्कार आहे, तुम्ही आपण स्वीकारावा.
आम्ही सगळी तुमचीच मुलं आहोत. यातच तुम्ही तुमचा मुलगा शोधत राहा, कारण त्याचे खूप संबंध इथे होते. खूप सारखं बोलणं आमचं नेहमी त्याच्यासोबत असायचं आणि त्याला खूप शांतिवनच्या कामाबद्दल अभिमान असायचा, शांतिवनच्या मुलांबद्दल प्रेम असायचं. ते तुम्ही कायम ठेवतायत. खूप खूप अभिवादन करूया
आम्ही दरवर्षी त्याच्या ह्याला इथं येणार. हा माझा, मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मी इथे येणार त्याच्या स्मृतीप्रित्यर्थ त्या तारखेला.
त्यांनी. या घटनेनंतर मी जेव्हा तिथं भेटायला त्यांना गेलो त्यावेळेसच त्यांनी मला सांगितलं की तुझा स्मृती दिन आपण शांतिवनमध्येच साजरा करत जाऊ आणि त्या ठरल्याप्रमाणे आज त्या इथे आल्या पण. आणि आता संकल्प त्यांनी केला की जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत त्याचा स्मृती दिन इथेच आम्ही साजरा करत जाऊ. खूप खूप धन्यवाद. आणि तुम्ही सगळेजण आलात, तुमचे धन्यवाद मानून तर उगेच काहीतरी परक असल्यासारखं वाटतं. आपण सगळे एका परिवारात आहोत इथून पुढे असं ठरू. Thank you.